हॅलो, पुन्हा आमच्या सेकंड ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी चाललोय मंदिरात टिटवाल्याच्या, तर चला जाऊ ना. आजचा म्हणजे हा ब्लॉग सेलिब्रेशन खास असणार आहे.
Birthday celebration.
हा टाक.
असा हात लाव.
बसला चष्मा नाही लागला, पण पोरीला लागलाय.
बासला लागली
तुझं नाव कुठे आहे ग? हे तू. तर गाईज, आता आम्ही चाललोय गणपतीच्या पाया पडायला. तर आता पाया पडायला तिकडे जाणार आहोत आणि थोडासा खरेदी शॉपिंग असं थोडंसं करू आणि मग येऊ. त्यांची सोसायटी बघा किती मोठी आहे, खूप मोठी आहे भाई. जाऊया पटकन. आता आमच्या ब्लॉगमध्ये नुसती मावशी दिसणार आहे. अरे हा आपला सेकंड ब्लॉग आहे, तुम्हाला समजलंच आतापर्यंत. ते त्याच्यासोबत आज आम्ही बनवणार आहोत.
आणखी रेसिपी बघायची असेल तर खरंच कमेंट करा.
येस. आणि माझी मावशी ना एकदम चांगली कुक आहे, ओके. ती जाम भारी बनवते स्वयंपाक. ते आम्हाला दोघींना येतच नाही. कुठे गेली?
पुतू
त्याच्यामधला काडीचं पण आम्हाला येत नाही.
हे डॉग.
यार एवढे लांब आहे यार मम्मी, हे एवढे लांब तो मंदिर ना कुठे यांची बिल्डिंग यार, वैताग. जवळ जर इथंच राहिली असती तर झालं असतं ना होते बिल्डिंग मध्ये मिळालं सनकन तिथं पाऊल नाही टाकत तर मंदिरात. तर अशा प्रकार खूप सुंदर, अमेझिंग, खूप छान आहे ना, मस्त, एकच नंबर आहे. मला खूप जास्त आवडतं इथे यायला. चला जाऊ. तर गाईज, आता आम्ही आलो मंदिरातनं पाया पडून. पाया पडून आल्यानंतर आता बाहेर आलोय.
पुढच्या मंगळवारी
कडा घेतला असं त्या परवडलं असतं.
हो ना, ते पण जमलं असतं ना एवढं हे करण्यापेक्षा.
बांगड्या नाही ना, एक एकच द्यायचे ना मला नंतर
तर असंच बांगड्या घेतल्या आम्ही. आणि इकडे मला एवढी दुकानं बघून माझे अंगात सुल माचायला लागले. आता मला काहीतरी पाहिजे यार घेऊन. मला पण बांगड्या घेऊन द्या. ए आतमध्ये चला ना यार, बघायला तर द्या ना.
तिकडे जायचंय.
कुठं? मावशी, माझी मावशी. <laughs> खूप छान मस्त असं दर्शन झालं, सर्वांचं झालं. चलो आता पटकन जाऊया. माझी मावशीला भाजी घ्यायची घाई झाले. व्ह्यू आहे तलाचा.
बरंच आहे तिकडे पण एक असं
मासे बघा किती आहेत.
टोटल टोटल
हा तो बघ.
टटल.
टोटल टोटल तीन आहेत ते पण कासव. ए चिन्नू चिन्नू,
चिंदू नाही, टेटल टटल.
चला आता पटकन घरी जाऊया, खूप जास्त टाइम झालाय.
कोलंबी हीच आहे.
तर गाईज आता आम्ही काय बोलतात मंदिरातून आलो. आल्यानंतर माझ्या मावशीने आता तिचं काय बोलतात त्याला माझ्यासाठी स्पेशल गोष्टी बनवायला लावल्या आहेत. मला नाही माहिती काय काय माहीत आहे त्या, तरी पण मी पांचट करता.
काही पाणी नाही आहे.
ए थांबा.
काय ग तिथे?
तर आता आम्ही आलोय घरी.
मला येड लागेल त्याचा.
अरे थांबा ना, बोलून तर त्या पुढचं शब्द
हा आमच्या गावठी भाषेत त्याला कांदा टाकला असं सांग. तू बोल, तू बोल.
सांग. पहिला आपण कांदा टाकलाय आणि नंतर आला लसूण पेस्ट.
कुठली भाजी करायला घेतली? प्रॉन्स. पण पहिले सांग ना नॉनव्हेज.
कोळंबी मराठी भाषेत सरळ सरळ.
ते प्रॉन्स विचारा समजलं.
आणि आम्ही इथे दिसू.
हॅलो. प्रॉन्स जाईल ना खाली. खाली जा.
मावशी बोल पटकन.
कांदा टोमॅटो टाकलेला आहे, आता पेस्ट टाकते.
तू बोल ना आता. त्या बंद कर ग.
त्या बा तू कशाला ते बंद कर.
केलं ना बंद.
अगं ट्रॅक्टरचा फॅन वेगळा बटन आहे.
फॅनचं बटन कुठलं काय नाही, बरोबर आहे का नाही?
मम्मी दोन मिनिटं नऊला काढली ना तर साडे नऊला स्वयंपाक रेडी.
ओय
यो योय प्रॉन्स आले का?
तर गाईज बघितलं असेल आमच्या आज थालीत काय काय आहे. कोलंबी, परत चिकन ग्रेव्ही, मच्छी फ्राय.
असंच लागते काय?
फुल ठरवलंय की मी एकदम साधा करेन बर्थडे, एकदम साधा, एकदम.
आता दीपा बटना करते त्याच्यावर कशाला?
Look at this. भांडणं झालं इकडे आमच्याकडे.
चला वेदू बस, चल खुर्ची घे.
चल. मम्मी धर माझा मोबाईल.
Happy birthday.
Happy birthday Aaru.
अरे दीदीला तू दे ना.
कसं आहे?
जाणे करतो ते राहणार आहे का नाही?
इकडे माझ्या बर्थडेचे गिफ्ट पॅक करायला लावले त्यांनी. त्याला थोडीशा मला पार्सल होतील बघा.
मी सांगू तुला यांना नंतर म्हणजे तुमच्या बाबांना सांगतो आम्हाला येणं होतं मग तुझ्या पहिला पॅकेट.
बसले गाडी आता मला येतील ते.
काय बोलता, फुल मजा. अलिबागला
फॅमिली नव्हतो ना आम्ही.
मग हा
मग तेच आहे. तर गाईज आता आम्ही चाललोय झोपायला.
तू लावलीस ना चार्जिंगला.
खूपच मोबाईल लावलाय.
बाय, सकाळी भेटूया आपण सर्वजण. बाई.
Don't need nobody, just need your body. Eh, eh. Show me love so sweet like honey. Don't need no talking, just need your body.
हा हो.
Eh, eh.
Kufri.
Your loving on me makes me feel special. No heaven on earth if I can't be with you. Swim in your eyes so I can.